Bollywood चा भाईजान सलमान खान याच्या बांद्र्यातील गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये दोन दिवसात दोन घुसखोरीच्या घटनांनी खळबळ उडाली आहे. इतक्या कडक सुरक्षेच्या सावटाखाली सलमानच्या घरापर्यंत अनोळखी व्यक्ती कशा पोहोचल्या, हा प्रश्न सर्वांना पडला आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांची ओळख जितेंद्र कुमार सिंग आणि Isha Chhabadia अशी झाली आहे. या घटनांनी सलमानच्या सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. एकोणीस मेच्या पहाटे तीन वाजता छत्तीस वर्षीय मॉडेल Isha Chhabadiya Galaxy अपार्टमेंटमध्ये शिरली. तिने सिक्युरिटी गार्डला सांगितलं, मी सलमान खानला ओळखते, त्याच्या निमंत्रणावरूनच इथे आले. तिच्या आत्मविश्वासामुळे ती थेट सलमानच्या घराच्या दारापर्यंत पोहोचली. तिने दार ठोठावलं तेव्हा सलमानच्या कुटुंबातील एका सदस्याने दार उघडलं. ईशाने पुन्हा दावा केला की सलमाननेच तिला बोलावलं आहे. मात्र सलमानच्या कुटुंबाने याचा इन्कार केला आणि पोलिसांना बोलावलं. पोलिसांनी ईशाला ताब्यात घेतलं आणि चौकशीत तिने सांगितलं की ते खार परिसरातील रहिवासी आहे आणि सहा महिन्यांपूर्वी एका पार्टीत सलमानला भेटली होती. ती म्हणाली, सलमाननेच मला भेटायला बोलवलं. पण सलमानच्या कुटुंबाने हा दावा फेटाळला. अखेर गुन्हेगारी अतिक्रमणाच्या आरोपाखाली ईशाला अटक करण्यात आली. वीस मे रोजी संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी आणखी एक घुसखोरीची घटना घडली. छत्तीसगडचा रहिवासी जितेंद्र कुमार सिंग याने गॅलेक्सी अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला. यापूर्वी त्याच दिवशी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तो इमारतीच्या परिसरात संशयास्पदरित्या फिरताना आढळला होता. पोलिसांनी त्याला तिथून जाण्यास सांगितलं तेव्हा त्याने रागाने आपला मोबाईल जमिनीवर फेकून फोडला. तरीही तो पुन्हा संध्याकाळी परत आला आणि एका रहिवाशाच्या कार मागे लपून इमारतीत शिरला. जितेंद्र सलमानच्या घरापर्यंत पोहोचला आणि म्हणाला, मला सलमान खानला भेटायचं आहे, पण पोलीस मला भेटू देत नाहीत. घटनास्थळी उपस्थित पोलीस कॉन्स्टेबलने त्याला ताब्यात घेतलं आणि वांद्रे पोलीस स्टेशनला नेलं. त्याच्या विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे एकोणतीस एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलमान खानला वाय प्लस श्रेणीची सुरक्षा आहे. गेल्या वर्षी चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्याच्या घराबाहेर गोळीबार झाल्याने त्याच्या बाल्कनीला बुलेट प्रूफ कवच लावण्यात आलं. हाय रिझोल्युशन कॅमेरे आणि चोवीस तास पोलिसांचा पहारा असूनही या दोन व्यक्ती सलमानच्या घरापर्यंत कशा पोहोचल्या? या घटनांनी सलमानच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांचा सलमानशी खरोखर संबंध होता की त्यांनी फक्त त्याच्या नावावर गैरवापर केला याचा तपास सुरू आहे. ईशा आणि जितेंद्र हे सलमानचे चाहते असल्याचा दावा करतात, पण त्यांच्या हेतूबाबत संशय आहे. या घटनांनी सलमानच्या चाहत्यांमध्ये चिंता पसरली आहे. सोशल मीडियावर अनेकांनी सलमानच्या सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलण्याची मागणी केली आहे. एका चाहत्याने लिहिलं, सलमान भाईला इतक्या धमक्या येतात तरीही त्याच्या सुरक्षेत चूक कशी होऊ शकते?
सलमान खान गेल्या काही वर्षापासून लॉरेन्स बिश्नोई टोळीच्या निशाण्यावर आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या काळवीट शिकार प्रकरणामुळे त्याला सातत्याने धमक्या मिळत आहेत. या घुसखोरीच्या घटनांनी त्याच्या सुरक्षेची गरज पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. पोलिसांचा तपास पूर्ण झाल्यावरच या प्रकरणाचं सत्य समोर येईल. तोपर्यंत सलमानच्या चाहत्यांची धाकधूक कायम राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सलमानच्या घरात घुसण्याचा हा प्रयत्न फक्त चाहत्यांचा उत्साह होता की यामागे काही मोठा प्लॅन आहे? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.